हॅलो नमस्कार, आपलं प्रसार मराठी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आजची एक कहाणी अशी झाली की एक महिला जिचं 4 वर्ष ती तिच्या पतीजवळ थांबली आणि पतीजवळ थांबल्याच्या नंतर तिला एक वेगळंच ऐकायला आलं, 4 वर्ष थांबून. तर मग आता स्टोरी काय आहे, तिनं काय ऐकलं ते तर बघूया. मला एक सांगा, 4 वर्ष कोणतीच पत्नी नवऱ्याला म्हणजे नवरा 4 वर्षातून एकदा तरी तिच्या म्हणजे तिच्या जवळ तरी एकदा गेला असेल, ते दोघं कुठंतरी त्यांनी आनंद तर केला असेल, असं अशी काहीतरी कारणं झाले. पण असं की एक महिला आहे जिच्यासोबत 4 वर्ष तिचा पती म्हणून तिच्याजवळ राहिलाच नाही. तो घरी यायचा, दोघं एका रूममध्ये राहायचे, पण पतीचं नातं काय आहे हे त्या महिलेला भेटलाच नाही. तर स्टोरी काय आहे आपण सविस्तरपणे या चॅनलमध्ये सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. ही घटना मध्य प्रदेशमधील एक ग्वालियर शहर आहे आणि त्या शहरामध्ये घडलेली घटना आहे. तुम्ही नव्याने असेल तर आपल्या चॅनलवर अशाच नवीन नवीन व्हिडिओ ऐकण्यासाठी, नवीन नवीन कहाणी ज्या काही घडतात त्या दररोजच्या ऐकण्यासाठी, स्टोरी बघण्यासाठी आपल्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. एवढीच तुमच्याकडून मला अपेक्षा आहे. तुम्हाला वाटत असेल की आपल्या या चॅनलवर नवीन नवीन जे काही व्हिडिओ येतात तुम्हाला तुरंत भेटावं, म्हणजे लगेच पाहायला भेटावं, तर सबस्क्राईब करणं हेच तुमच्यासाठी महत्त्वाचं असेल आणि माझ्यासाठी सुद्धा तुम्ही खूपच महत्त्वाचे आहे. तर चला आता कहाणीला सुरुवात करतो. ग्वालियरमध्ये एक घटना अशी झाली, एका महिलेचं लग्न झालं. लग्न होऊन तिला जो जेमतेम 4 वर्ष होत आले. आता पहिला मुद्दा हा मला सांगायचा आहे, कोणत्याही मुलीचं लग्न झालं तर त्या मुलीला एक तिला पती पाहिजे असतो, हे सर्वात महत्वाचं आहे. त्या मुलीचं लग्न झालं आणि तिचा जर पती तिच्याकडे बघतच नसेल आणि बाकीचे कितीही घरामधील चांगले व्यक्ती बोलले तर त्या मुलीला त्या घरात राहावंसं वाटत नाही. हे खरं आहे का नाही सांगा. त्यानंतर बाकीचे घरामध्ये कितीही वाद असो, तिला तिची सासूबाई भांडो, तिची नणंद, देर वगैरे सगळ्यांनी तिच्यासोबत वाद केला, पण तिचा जर पती तिच्यासोबत चांगला असेल तर ती जी मुलगी म्हणजे ती जी बाई आहे, महिला आहे, ती तिचा संसार सुखी चालू शकते, सुखी करू शकते. पण जर पती तिच्याकडे बघतच नसेल, पती तिला विचारतच नसेल, तर मग तिला त्या घरामध्ये एक पलभर बी राहू शकत नाही. असं आपल्याला म्हणजे असं भरपूर ठिकाणी काही गोष्टी ऐकायला मिळतात. मग आता मला सांगा, कोणतीही महिला जर लग्न झाल्याच्या नंतर, मुलीचं लग्न झाल्याच्या नंतर कोणतीही महिला त्या घरी राहायचं म्हणलं, सासर घरी राहायचं म्हणलं तर तिला तिचा नवरा बोलतच नाही, तिचं जे पती ते बोलतच नाही. तिला पती म्हणून काय तिला हे जीवनच ते सासरघरी असताना कळत नाही, म्हणजे तिला काही विषयच येत नाही तसे. तर मग ती मुली हार्डली किती दिवस थांबू शकते? थांबू शकते 1 महिना, 2 महिने, 4 महिने, 6 महिने, कोणी कोणी वर्षभर, कोणी कोणी 2 वर्ष, इथपर्यंत महिला थांबतात. पण ही घटना अशी झाली की इथे 1 नाही, 2 नाही, तब्बल 4 वर्ष या महिलेला पतीचा इंतजार करावा लागला. पण पतीचा इंतजार करून सुद्धा, म्हणजे अक्षरशः पतीची तिला वाट बघून सुद्धा पतीने 4 वर्षे एकाच रूम मध्ये राहून, 4 वर्षे एकाच घरामध्ये, घराच्या खोलीमध्ये राहून त्या महिलेला त्या पतीने बघितलंच नाही. तर मग ज्यावेळेस ही महिला लग्न झाल्याच्या नंतर, म्हणजे लग्न झाल्यापासून जी ही महिला त्या पुरुषाला विचारायची, तिच्या पतीला विचारायची की तुम्हाला समस्या काय आहे, तुम्हाला अडचण काय आहे, माझ्या वडिलांनी जे काही लग्न लावून दिलंय हे कशासाठी लावून दिलंय, मग तुम्हाला समस्या काय ती सांगा. तर त्यावेळेस पती सांगायचा की माझ्यावर शस्त्रक्रिया चालू आहे, माझ्यावर वैद्यकीय उपचार सुरू आहेत. असं करत करत त्या पतीनं जवळपास असे म्हणजे दोघांचं 4 वर्ष हे भांडण चालत राहिलं. 4 वर्ष भांडण चालत राहिलं. त्यावेळेस ती महिला ती खूप नाराज व्हायची, घरामध्ये तिला राहावंसं वाटत नसे, पती तिच्याकडे लक्षच देत नसे. आणि आता एवढं जर सांगतो मी की आता मुलीचं लग्न झालं आणि जर तिला पती बोलत नसेल तर अक्षरशः कोणतीच मुलगी तिथे थांबणार नाही. पण ही महिला अख्ख्या 4 वर्ष तिथं थांबली. आता ज्या मुलीची सासरघर आहे त्या सासरघरच्यांना लोकांना असं वाटलं की आता ही जी गोष्ट, ही जी आपबीती आहे ही आता आपल्यावर येऊन ठेपणार आहे. उद्या सुनबाई एक मोठा वाद निर्माण करेल आणि हा वाद जर सुनेने मोठा वाद निर्माण केला तर यामध्ये संपूर्ण घराचा नाश होऊ शकतो, हे त्या लोकांना वाटत होतं, सासरगावची जी मंडळी त्यांना वाटत होतं. मग त्यांनी अशी एक शैली लढवली की ते सासर म्हणजे त्या मुलीला सांगायचे की आता मुलावर जी शस्त्रक्रिया चालू आहे आणि मुलगा हा म्हणजे जो पती आहे तुझा, तर त्याची परिस्थिती सध्या म्हणजे नाजूक आहे, तो बिमार अवस्थेत आहे आणि बिमार अवस्थेत असल्यामुळं त्याच्यावर इलाज चालू आहे. असं करून करून त्या मुलीला म्हणजे ते तिचे जे सासर घरचे ते तिच्या मनात भरत होते. इकडे मुलीच्या माहेर घरी मुलीला अशी माहिती भेटायची की बाई कितीही नवरा बेकार असू दे, पण तुझं आता लग्न झाले, तुझ्या जीवनामध्ये जे काही असेल ते तुला सहन करावं लागेल, जे काही तुझ्या म्हणजे तुझं चांगलं करून दिलंय, अजून काहीतरी वर्ष थांब. तिला असं सांगण्यात आलं की बाबा काही वेळेस असं होतं की पहिल्या ज्या महिला म्हणजे अगोदर पूर्वीच्या काळातले महिला जे आताचे जे वयस्कर लोक आहेत ना, जसे एकदम म्हातारे, हा, तर हे लोक त्यांचं लग्न झालं तर 5-5 6-6 10-10 वर्ष असे थांबायचे, असं त्या मुलीला यांनी तिथं राहावं म्हणून सांगण्यात येत होतं. मग ती मुलगी जीव मुठीत धरून सासर घरी राहायची.
सासर घरी राहिली, पण तिला तिथे तिचा पती प्रत्येक वेळेस सांगायचा की आता माझ्यावर शस्त्रक्रिया चालू आहे, आता माझ्यावर म्हणजे माझ्यावर उपचार सुरू आहे, असं हा पती तिच्या म्हणजे हा पती या पत्नीला सांगायचा. मग असं करता करता 4 वर्षे झाली. मग एक आणि 4 वर्षामध्ये जे 4 वर्षाच्या म्हणजे चौथ्या वर्षाच्या अखेरीस या मुलीचे सासर घरातली जे फॅमिली आहे या मुलीवर लक्ष करू लागले. आता या सासर घरच्या लोकांना असं वाटलं की आता या मुलीनं जर आपल्यावर काहीतरी गुन्हा दाखल केला किंवा आपल्यावर काहीतरी दावा केला तर आपण सर्वजण अडचणीत येणार, म्हणून या मुलीवर सर्वजण लक्ष ठेवत होते. अक्षरशः यांनी सर्वांनी एक विचार केला आणि जी मुली या महिलाची जी ननंद आहे त्या नंदेला यांनी या महिलेची जी रूम आहे त्या रूममध्ये आता जायला सांगितलं. आणि अक्षरशः मग या महिलेचा पती आणि ही महिला आणि यांची ननंदबाई असे तिघे जण एकाच रूममध्ये झोपू लागले, कारण या महिलेवर सर्वजण लक्ष ठेवत होते आणि नंदानं तिच्यावर लक्ष ठेवायचा एक निर्णय घेतला. मग असंच करता करता एक दिवस असं झालं की ही खूप डिप्रेशनमध्ये गेली महिला, आणि महिला डिप्रेशनमध्ये गेली आणि हिला वाटलं की आता आपण चला मार्केटमध्ये जाऊ. मग मार्केटमध्ये जाण्यासाठी महिला मार्केटमध्ये गेली. मार्केटमध्ये गेल्याच्या नंतर ही मार्केटमध्ये चालता चालताच हिला हिचा पती एक तृतीयपंथी जो एक वर्ग असतो त्या वर्गामध्ये हिचा पती हिला आढळून आला, तेही महिलाचे कपडे घातलेले असताना. या महिलेची तळपायाची कात तिथेच मस्तकात गेली, म्हणजे हिच्या पायाखालची जमीन सरकल्यासारखंच या महिलेला वाटलं. या महिलेला वाटलं की आतापर्यंत म्हणजे जिथे 4 वर्ष माझा या लोकांनी छेड केला, आणि तेच नाही तर असा काही दाव्यात पण सांगितलं जाते की या महिलेला म्हणजे या महिलेचा जो पती आहे तो हा पती त्या महिलेकडून गाडी मागवायचा, म्हणजे ते सांगायचं की तुझ्या आई वडिलांनी मला एक गाडी घेऊन दिली पाहिजे, मला पैसे काही द्यायला पाहिजे, असं तो वारंवार सुद्धा या पत्नीला सांगायचा. त्यावेळेस पत्नी याला सांगायची की तुम्हाला जे काही भेटलेले ते सर्व काही दिलेलं आहे, अशी कोणतीच गोष्ट नाही की कमी नाही म्हणून. मग असं सांगून सांगून मग जशी ही महिला आता त्या तृतीयपंथी लोकांजवळ गेली, म्हणजे तिच्या पतीजवळ, तिचा पती त्या तृतीयपंथी लोकांमध्येच होता, गटमध्ये होता, तेही महिलांचे कपडे घालून तिथे गेल्याच्या नंतर मग या महिलेनं तेथेच आरडाओरडा सुरू केली, त्यासोबत संवाद सुरू केला. तर त्या संवादामध्ये त्या तिच्या पतीनं सांगितलं की मी एक इव्हेंट मॅनेजमेंटचं काम करतो आणि माझं इव्हेंट मॅनेजमेंटचं काम असल्यामुळं मी हे ड्रेस घातलेले आहेत, मी महिलांचे कपडे घातलेत, मी एक इव्हेंट मॅनेजमेंटचं काम करतोय म्हणून दुसरं काही कारण नाही, असं त्या महिलेला या पतीने सांगितलं.
संपूर्ण स्टोरी सांगितली झाल्याच्या नंतर मग ती महिला तिथे थांबलीच नाही, सरळ सरळ घरी आली. घरी आल्याच्या नंतर मग आता सासर घरच्या लोकांनी या महिलेला नेमकं कसं समजायचं होतं, तर सासर घरचे लोक आणखीनच तिच्यावर रेज झाले की तुला तिथं काही जायची गरज होती, त्याला तुला तिथं जायची काहीच गरज नव्हती, तो एक इव्हेंट काम करत असेल, त्याचं जे काही काम आहे ते करत होतो आणि तू तिथं का बरं गेली माणसामध्ये, असं या महिलेला वर खाली उचणी शब्दामध्ये तिच्या जे घरचे जे सासर घरचे मंडळी ते बोलू लागत होते. म्हणजे अक्षरशः वादीचं वातावरण केलं. मग यांनी त्यानंतर असा निर्णय केला की आता या महिलेला संपूर्ण गोष्ट तर माहीत झाली, आता या महिलेचं करायचं काय, कारण या महिलेनं जर उद्या आपल्यावर दावा दाखल केला किंवा कोणती केस दाखल केली तर आपण सगळेजण अडचणीत येणार असं सासरघरच्या लोकांना जाणवलं. त्यामुळे आता या महिलेवर सर्वजण कडी बंद लक्ष ठेवत होते. जी नणंद आहे, नणंद पण सुद्धा लक्ष ठेवून राहायची, यांच्या रूममध्ये ती झोपण्यासाठी जायची. असं करता करता हे महिलाला सासर घरी कधीच पाठवत नव्हते. यांनी महिलाचा कॉन्टॅक्ट नंबर, फोन नंबर सर्वच बंद करून टाकलेला होता. आणि सासर तिचे जे माहेर आहे त्या माहेरची पाठवण्याचा विषय नव्हता. माहेरच्या लोकांनाही सुद्धा यांचा वादग्रस्त वातावरण करून यांनी आम्ही तुमच्याकडे मुलगी पाठवणारच नाही, आम्ही तुमची मुलगी नांदवणारच या शब्दात त्यांनी सांगितलं होतं. म्हणून त्यांनी या महिलेच्या जे माहेर आहे त्या माहेराशी बी बोलणं बंद करून टाकलं होतं. पण आणि या महिलेला हे लोक घराच्या बाहेर सुद्धा निघू देत नव्हते. असं करत करत मग जवळपास भरपूर दिवस झाले, पण एक दिवस असं झाला या महिलेला घरातून बाहेर जाण्याचा एक क्षण सापडला, एक वेळ आली आणि त्या क्षणी ही महिला घराच्या बाहेर गेली. तर घराच्या बाहेर गेल्याच्या नंतर मग महिलांना पोलीस स्टेशन गाठलं. पोलीस स्टेशन गाठल्याच्या नंतर जी काही या महिलेसोबत हकीकत झाली, संपूर्ण स्टोरी या महिलेसोबत झाली, ती संपूर्ण स्टोरी मध्य प्रदेशमधील ग्वालियरचं जे पोलीस स्टेशन आहे तिथे ही संपूर्ण हकीकत या महिलेने सांगितली. त्यानंतर संपूर्ण चौकशी आता झाली. तर चौकशी झाल्याच्या नंतर जे काही हे आरोपी वगैरे आहेत त्यांच्यावर योग्य पद्धतीने गुन्हा नोंद झालेला आहे. तर मला या व्हिडिओतून हेच सांगायचं होतं की आपण मुलीचं लग्न केल्याच्या नंतर जेव्हा कोणी आता प्रत्येक आईवडील मुलीचं लग्न केल्याच्या नंतर प्रत्येक आईवडिलाला त्यांची मुलगी तिच्या घरी सुखी असावी, ती संसारिक असावी असं सगळ्यांना वाटतं. आणि मुलीचं लग्न झाल्याच्या नंतर सुद्धा मुलीला वाटतंय की तिला एक मुलबाळ व्हावं आणि ती आनंदित राहावं, तिचं जीवन सुखी राहावं, तिचा पती तिला बोलावं, तिच्या सासू सासऱ्याकडचे जे घर आहे, फॅमिली आहे ते सर्वांनी मिळून मिसळून राहावं असंही त्या महिलेला वाटतंय. पण या क्षणी जर अशी परिस्थिती झाली तर त्या महिलेनं काय करायचं होतं तुम्हीच कमेंटमध्ये आम्हाला जरूर सांगा. आणि ही जी घटना घडली अशाच नवीन प्रकरणं ऐकण्यासाठी, नवीन स्टोरी बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. भेटूया नंतरच्या कहाणीसोबत. तोपर्यंत तुम्ही तुमच्या परिवाराची काळजी घ्या, दक्षता घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.